मध्य रेल्वे प्रशासनाने दिनांक चार, पाच, सहा डिसेंबर दरम्यान मेगा ब्लॉकच्या नावावर रेल्वे गाड्या रद्द करण्याचा अन्यायकारक निर्णय त्वरित मागे घ्यावा, तसेच या दरम्यान आंबेडकरी जनतेला मुंबई चैतन्यभूमी येथे जाण्यासाठी विशेष गाड्या चालू कराव्या अशी मागणी Nandura येथे आंबेडकरी जनतेने केली आहे. याबाबत रेल्वे प्रबंधक भुसावळ यांना Nandura रेल्वे स्टेशन मार्फत दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की जळगाव यार्ड रिमोल्डिंग या हेतूने दिनांक चार, पाच, सहा डिसेंबरला मेगा ब्लॉक ठेवण्यात आला आहे. शासन आणि रेल्वे प्रशासन यांना माहिती आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात आंबेडकरी अनुयायी चैतन्यभूमी दादर येथे जात असतात. तरीही प्रशासनाने या काळात मेगा ब्लॉक केला आहे. तरी दिनांक एक डिसेंबर ते आठ डिसेंबर या दरम्यान कोणत्याही प्रकारचा मेगा ब्लॉक न करता गाड्या पूर्ववत चालू ठेवाव्यात, तसेच या दरम्यान विशेष गाड्या सोडून त्यांना Nandura येथे थांबा देण्याची करावे, अन्यथा आंबेडकरी जनता लोकशाही मार्गाने आंदोलन करेल असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदनाच्या प्रती रेल्वे मंत्री भारत सरकार नवी दिल्ली, राज्यमंत्री रावसाहेबजी दानवे भारत सरकार तसेच खासदार रक्षाताई खडसे यांना सुद्धा दिले आहेत. यावेळी G S Brahmane, Ashok Tayde, P D Sardar, Shailesh Wakode, Ajay Bhide, Arjun Wakode, Santosh Tayde, Pravin Gurchad, Ratan Dongardive, Deva Wakode, Kunal Wakode, Dilip Ingale यांच्यासह मोठ्या संख्येने आंबेडकर प्रेमी उपस्थित होते. Purushottam Baturkar, Vidarbha news, Nandura.
Jalgaon station पर रिमोल्डिंग का जो काम चल रहा, काम करने का तय कर लिया है, ये सारासार गलत है, क्योंकि रेल प्रशासन को और शासन को ये मालूम है कि छह दिसंबर के दिन सब आम्बेडकरवादी डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर को अभिवादन करने के लिए दादर चैत्यभूमि मुंबई जाते हैं और इसी दरमियान ये काम करना उचित नहीं है. इसलिए हमने निवेदन दिया कि भाई ये जो काम है वो चार दिन बाद आप कर सकते हैं. एक दिसंबर से लेकर आठ दिसंबर तक ये काम आप रद्द कर सकते हैं, ऐसा निवेदन दिया है. अगर ये हमारे निवेदन का सही ढंग से इन्होंने उसके ऊपर कार्रवाई नहीं की तो हमको आंदोलन करना पड़ेगा और ये आंदोलन की पूरी जिम्मेदारी अपनी रेल प्रशासन की रहेगी, इसलिए हमने ये निवेदन दिया है.